हाय यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळे कसे आहेत? बरं आहेत ना? आज मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून दाखवतोय तिलचा, म्हणजे लाडू, म्हणजे तिलगुल बोलतात ते. मकर संक्रांती आहे, त्याच्यासाठी मी आज बनवणार आहे. पहिला आपण गॅस पेटून घेतला आहे, मी कढाई ठेवला आहे. आणि आता काय करू, मी दुकानावरून अशी पॅकेटमध्ये तीळ भेटला आहे, तर किती 1 किलोचा किती पाव किलो कमी आहे, 3 पाव मी एवढा आणला आहे. ही सोप हा बघा, ही सफेद तिल आहे. ह्या तिलाचा आता आम्ही तुम्हाला तिलगुल म्हणजे लाडू बांधून दाखवणार आहे. ही आता मी काय करणार, आता कढाई गरम झालेला आहे, आता मी याला भाजून घेणार, अर्धी अर्धी करून भाजून घेणार. जास्ती आहे ना, 1 किलोपर्यंत आहे, तो अर्धे अर्धे करून मला चांगले खरपूस भाजून घेणार. आता बघा कशा आवाज येते. चटचट चटचट आवाज येते. आता ह्या पूर्ण खरपूस त्याला भाजून घेणार. जेवढा तीळ चांगले भाजून घ्यायचे तेवढा चांगले असतात, त्याच्यात पोट नाही खराब होत. आणि दुकानावर आणतोय ना त्याच्यात पोट खराब होतात, म्हणून मी घरी बनवते. दरवर्षी मी घरी बनवते. हा बघा कशा आवाज येते. 1 किलो एकदा नाही, मी दोनदा अर्धा अर्धा किलो करून मी अशी भाजून घेणार. आता बघा किती खरपूस आवाज कशी सुटायला लागले आणि चांगली भाजले मी, कलर पूर्ण चेंज झाले. बघा याला एकदा ताई गरम कढाई गरम झाला ना त्याला भाजायला जास्ती टाईम नाही लागत, फक्त त्याला हात चालत राहायचा, नाही तर ती जळून जातात. तर मी आता त्याला खाली उतरणार आहे. बघा तुम्हाला कलर दाखवतोय. आता हे झालेलं आहे, मी काढून घेतलं आहे. आता ही हा बघा, ही कच्चा तिल आहे, ही मी परत टाकला, परत जेवढा होते, आणि ही भाजून घेतलेला आहे. म्हणजे तुम्ही बघू शकतो हा आणि हा किती कलर चेंज झाला आहे. अशी भाजून घ्यायचा. आता ही पण मी त्याच पद्धतीने भाजून घेणार आणि नंतर तुम्हाला तिलचा लाडू करून दाखवणार.
हा पण झालेला आहे माझी भाजून, खरपूस झाली भाजून. आता मी गॅस बंद केला आहे. आता त्याला खाली उतरून घेणार. आता तुम्ही बघू शकतो कशी कलर बदलला आणि फ्राय केल्यानंतर अजून वाढतात किती झाले. आता एवढा से सगळ्यांचा मी तिल गोल करणार, तिलचा लाडू. आता मी त्याच कढाईमधून एक चमच्यावर तेल, तेल नाही तूप टाकणार थोडंसं आणि त्याच्यामध्ये मी गूळ टाकून देणार. मी गूळ आधी आणून ठेवला होता, हा गूळ आहे, ह्याच्यात टाकून द्यायचा. बघू शकता तुम्ही, त्याला किसून घेतलाय मी. तुम्ही कुठली पण गुलाने बांधू शकतो, ह्याला एक टेक्निक असतं त्या पद्धतीने. आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार, जास्त नाही, थोडंसं. आणि हा बघा, मी बारीक किसून घेतला म्हणून जास्ती टाइम नाही लागला याला. पूर्ण ही झाला लगेच. हा बघा आता कसे होत चालले, अशीच त्याला उकडून घ्यायचं जास्ती, जोपर्यंत त्याला थोडासा इपाना नाही होत तोपर्यंत हे करून घ्यायचा. अशी दिसायच्या धार दिसते. आणि दुसरा टेक्निक दाखवणार आहे तुम्हाला, तो थोडासा पाणी घ्यायचा, त्या पाणीमध्ये टाकून बघायचा. आता तुम्हाला दाखवतोय, ह्याच्यात समजू टाकून दिला, हा त्याच्यात कडक झाले असेल ना तर सगळं मग झालं आहे ना. अजून थोडंसं व्हायला पाहिजे. हां, तर बघा, मी परत टाकून बघितला नाही, आता आता परफेक्ट झालेलं आहे. हा बघा, असे झाला ना तेव्हा समजून जायचा आता लाडू बांधू शकतो आम्ही. आता आपण काय करू, जो तिल आहे सगळा थोडं थोडं त्याला काढून घेऊ. आता मी काय करणार, ही जे तेल आहे ह्याच्यामध्ये मी जेवढं पाहिजे तेवढं मी कालून घ्यायचं. म्हणजे मला एक टीप करायचं आहे ना, त्याच्यामुळे मी अशी त्याला मिक्स करून घेणार. दोघी तिघी असलं ना काय नाही वाटत, तर घरात कोण नाही, मी एकटी करणार. आता ही माझी ह्या मिक्स करून घेतलं आहे. आता मी तुम्हाला करून दाखवणार आहे. साईड साईड टाकायचा आणि लाडू वाहत राहायचा. आता मिक्स ही कालन घेतला, मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि असे असे करून लाडूच्या आकारमध्ये झालं आहे. ह्याच पद्धतीने मी सगळा करून घेणार. हा बघा, आता बघा मी एकटी एकटीने जेवढं फास्ट होतं आहे तेवढा करते मी. घरी कोण नाही, मुलावाला कोण नाही, म्हणून मला एकटी करायला लागतं आहे. बघा, ही गरम गरम थोडंसं गरम गरम हातात थोडासा तेल लावायचं, काय तूप लावायचा, तेव्हा त्याला करून घ्यायचा, नाही तर ते कडक होतात, म्हणून मी थोडं थोडं कालून घेतला आहे. अशी पण करून घ्यायचं.
बोलता बोलता झाला इथे कडक. आता झालेलं आहे शेवटची. मी थोडं थोडं करून काय घेतला का, मी एकटी लाट बोलून घेत आहे ना, कोण नाही ना, त्याच्यामुळे थोडं थोडा करून घेतलं आहे. आता मी ह्या बघा एकटीने एवढाच केला आणि आता ही शेवटची आहे, एवढा कालून घेणार आणि ह्या करून दाखवणार. अशी बरं पडतात नाही ना, कडक होऊन गेलं ना तर खराब होतात, परत करता येत नाही. तशीच गरम गरमही घ्यायचं. बघा हातात थोडा लाल होत चालला हात, खायला पाहिजे तो सणसूद आहे तर बनवला पाहिजे, त्याच्यामुळे घरात परवडतात. आता मी किती आणलं आहे, 750 ग्राम. तर मी 100 ग्रामपर्यंत तीळ ठेवून दिले आणि 750 ग्रामचा बघा किती लाडू बांधतात. पण दुकानावर ना एवढे अर्धा किलो किती 130 रुपये काहीतरी, ते अर्धा किलोचा 1 किलो लाडू बांधतात. हा बघा कशी झाली बघा, पूर्ण झाल्यानंतर दाखवत आहे. आता तुम्ही बघू शकता सगळा काही खराब नाही झाला, व्यवस्थित पूर्ण मी ओलेन घातला. बघा एवढा मी लाडू बनवला, किती होईल सांगा एकटी एकटीने. ह्याच्यात फक्त थोडासा डोका लावायचा, काशी थोडा थोडा कालायचा आणि थोडा, आणि सगळी पाक टाकला असता माझी झाली नसता. अजून हे बघा एवढा पाक राहायला. आता हे पाक दुसरी कशात तरी यूज करू. आता मी आता बघा अशी मी बोलून घेतलाय, एकाला एक चुपकला नाही, काहीच नाही. मी आता याला एगल्या एगल्या ठेवणार आहे. थोडासाही झाले असे असे काढायला.
तर तुम्ही बघू शकतो, मला 650 ग्रामचा एवढा लाडू बनला आहे. माझे तिलचा लाडू कशी आहे, तुम्हाला आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye YouTube family. अशी व्हिडिओ दुसरी दिवस दुसरी व्हिडिओ घेऊन येणार. तब तकले बाय.